ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या मार्केटमध्ये सुमारे साडेपाच हजार कंपन्या आहेत, परंतु कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी अयोग्य आहे व कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे हा निष्कर्ष काढणे आपल्या बंधू भगिनींना सोपे जावे यासाठीच मी क्रमशः आपल्या आपल्या शेअर बाजारातील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे मी व्हिडिओ बनवत आहे. तर त्या व्हिडिओमध्ये काय असतं, तर त्या व्हिडिओमध्ये त्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे असतात व त्या सहा मुद्द्यांवरून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असतो. तर तो निष्कर्ष आपल्या बंधू भगिनींना शेअर म्हणजे त्या त्या कंपनीचा शेअर घेण्यासाठी अत्यंत मार्गदर्शक ठरतो. तर मित्रांनो, मी आपल्या मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य कंपन्यांचे व्हिडिओ बनवत असताना I T C ह्या कंपनीचा व्हिडिओ बनवलेला होता. तर त्यात मी आवाहन केले होते की तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. त्यानुसार त्या आवाहनानुसार एका ताईंनी आज Suzlon Energy ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण सुझलॉन कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी Suzlon Energy ह्या कंपनीच्या अभ्यासाचा संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना जे सहा मुद्दे पाहणे गरजेचे असतात त्यातील पहिला मुद्दा म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे Suzlon Energy व Suzlon Energy ही कंपनी इलेक्ट्रिक इक्विपमेंट ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, Suzlon Energy ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत तारापूर ट्रा तारापूर ट्रान्स, शिलचर शिर Silchar techno, अल Alpox solar, C G power, A B B India, Siemens, Siemens energy, icon cruise. तर मित्रांनो, Suzlon energy ह्या कंपनीसारखेच काम करणारे ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तशाच अजूनही भरपूर कंपन्या आहेत. त्यापैकी कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. तर मित्रांनो, दुसरा मुद्दा दुसरा मुद्दा काय तर करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय तर त्या कंपनीची शेअर एका शेअरची आजची म्हणजे आज दिनांक आहे अठरा जुलै दोन हजार पंचवीस, तर आजची करंट व्हॅल्यू म्हणजे आजची चालू किंमत. तर मित्रांनो, सुझलॉन एनर्जी ह्या कंपनीच्या एका शेअरची आजची किंमत आहे पासष्ट रुपये साठ पैसे. मित्रांनो, तिसरा मुद्दा तिसरा मुद्दा काय तर बावन्न वीक हाय लो म्हणजेच काय तर सुझलॉन एनर्जी ह्या कंपनीचा शेअर्स बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात त्याची किंमत जास्तीत जास्त किती झालेली तो म्हणजे हाय व कमीत कमी किती झालेली तो म्हणजे लो. तर मित्रांनो, सुझलॉन एनर्जी ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय जर बघितला तर तो आहे शहाऐंशी रुपये व बावन्न वीक लो जर बघितला तर तो आहे सेहेचाळीस रुपये पंधरा पैसे. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्ष मागं गेल्यास सुझलॉन एनर्जी ह्या कंपनीचा एक शेअर सतरा रुपये पंचेचाळीस पैशाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत अशीच पाच वर्ष मागं गेल्यास सुझलॉन एनर्जी ह्या कंपनीचा एक शेअर्स दोन रुपये सत्तर पैशाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास सुझलॉन एनर्जी ह्या कंपनीचा एक शेअर्स तेवीस रुपयाला मिळत होता. मित्रांनो, सुझलॉन एनर्जी ह्या कंपनीचं ऑल टाईम रेंज जर बघितली म्हणजे सुझलॉन एनर्जी ह्या कंपनीचा शेअर्स शेअर बाजारात आल्यापासून आत्तापर्यंत सुझलॉन एनर्जी याची ऑल टाईम रेंज जर बघितली तर ती आहे चारशे एकोणसाठ. म्हणजे सुझलॉन एनर्जी ह्या कंपनीचा शेअर दोन हजार आठ साली चारशे एकोणसाठ रुपयाला मिळत होता. त्याचीच आज करंट व्हॅल्यूला किंमत पासष्ट रुपये साठ पैसे आहे. मित्रांनो, चौथा मुद्दा चौथा मुद्दा काय तर त्या कंपनीचे बाजार भांडवल म्हणजेच मार्केट कॅपिटल. मित्रांनो, मार्केट कॅपिटल म्हणजे काय तर त्या कंपनीची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. तर मित्रांनो, सुझलॉन एनर्जी ह्या कंपनीचे सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता जर मार्केट कॅप मार्केट प्राईसनं जर विकले तर त्याचं त्याची किंमत किती होईल तर ती आहे एकोणनव्वद हजार एकशे चव्वेचाळीस करोड रुपये. मित्रांनो, पाचवा मुद्दा पाचवा मुद्दा काय आहे तर सुझलॉन कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा बघायचा.
म्हणजे तिला नफा झालेला का तोटा झालेला ते पाहणं. तर मित्रांनो, सुझलॉन एनर्जी ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली दोन हजार एकाहत्तर करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. दोन हजार चोवीस साली सहाशे साठ करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला आहे. दोन हजार तेवीस साली अठ्ठावीसशे सत्त्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला आहे. दोन हजार बावीस साली एकशे सहासष्ट रुपये एकशे सहासष्ट करोड रुपयाचा तोटा झालेला आहे. मित्रांनो, दोन हजार एकवीस साली सुझलॉन कंपनीला शंभर करोड रुपयाचा तोटा झालेला आहे. दोन हजार नऊ ते दोन हजार बावीस इथपर्यंत सुझलॉन कंपनीला कायम तोटा झालेला आहे. म्हणजेच काय, तर सुझलॉन ही कंपनी दोन हजार बावीसपासून ते दोन हजार पंचवीस सालापर्यंत आता सलग तीन वर्ष नेट प्रॉफिटमध्ये येत आहे. परंतु मागील दहा ते बारा वर्षात कंपनीला सतत तोटा झालेला आहे. म्हणजे नेट प्रॉफिट काहीच नाही, उलट लॉस झालेला आहे. मित्रांनो, सहावा मुद्दा सहावा मुद्दा काय आहे, तर सुझलॉन कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर त्यातले जे शेअर्स आहेत ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, सुझलॉन एनर्जी ह्या ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यामध्ये प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, त्यांच्याकडे सुझलॉन कंपनीचे तेरा पॉईंट पंचवीस टक्के शेअर्स आहेत. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार घटक आहे डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था, त्यांच्याकडे सुझलॉन कंपनीचे अडतीस पॉईंट एकोणतीस टक्के शेअर्स आहेत. मित्रांनो, पुढचा मोठा घटक आहे एफ आय आय म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था, त्यांच्याकडे सुझलॉन कंपनीचे बावीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के शेअर्स आहेत. तर मित्रांनो, सुझलॉन कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे आपण आता पाहिले. तर यावरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक एक, मित्रांनो, सुझलॉन कंपनीला दोन हजार एकवीस साली शंभर कोटी रुपयाचा नेट तोटा म्हणजे प्रॉफिट नाही तर लॉस झाला होता. तोच मित्रांनो लॉस दोन हजार बावीसला सुद्धा लॉसच झालेला आहे. दोन हजार तेवीसला अठ्ठावीसशे सत्त्याऐंशी करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. म्हणजे दोन हजार तेवीसपासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत सुझलॉन कंपनीला सतत नेट प्रॉफिट वाढलेला आहे. म्हणजे दोन हजार पंचवीस साली दोन हजार एकाहत्तर करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. त्यामुळेच सुझलॉन कंपनीचा एक शेअर्स दोन वर्षापूर्वी सतरा रुपये पंचेचाळीस पैशाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी दोन रुपये सत्तर पैशाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी तेवीस रुपयाला मिळत होता. तोच सुझलॉन कंपनीचा एक शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला पासष्ट रुपये साठ पैशाला मिळत आहे. म्हणजेच काय, तर सुझलॉन कंपनीच्या शेअरमध्ये दोन वर्षापूर्वी सतरा रुपये पंचेचाळीस पैसे किंवा त्याच्या पटीत कितीही, पाच वर्षापूर्वी दोन रुपये सत्तर पैसे किंवा त्याच्या पटीत कितीही, दहा वर्षापूर्वी तेवीस रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही रक्कम, म्हणजे आपण अभ्यासासाठी समजा एकच शेअर्स जर धरले तर दहा वर्षापूर्वी तेवीस रुपये गुंतवले असते तर ते जे आज करंट व्हॅल्यूला पासष्ट रुपये साठ पैसे झालेले आहेत. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. मित्रांनो, सुझलॉन एनर्जी ह्या कंपनीचे शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर त्यात प्रमोटर होल्डिंग हे तेरा पॉईंट पंचवीस टक्के आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्याही उत्तम कंपनीत प्रमोटर होल्डिंग हे पन्नास टक्के किंवा त्याच्यावर अस असते, तर सुझलॉन कंपनीत ते तेरा पॉईंट पंचवीस टक्के म्हणजे बरे आहे. त्यामुळेच प्रमोटर होल्डिंगच्या दृष्टीने सुझलॉन कंपनी ही गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक तीन. मित्रांनो, सुझलॉन एनर्जी ह्या कंपनीच्या नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर दोन हजार नऊ ते दोन हजार बावीसपर्यंत त्या कंपनीला सतत लॉस होत होता. दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस, दोन हजार पंचवीस ह्या सलग तीन वर्षात नेट प्रॉफिट वाढत आहे. म्हणजेच कंपनी जी दशकानुदशकं तोट्यात होती ती आता कुठे ह्या तीन वर्षापासून नफ्यात यायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळेच सुझलॉन कंपनीच्या शेअरमध्ये जेव्हा जेव्हा बावन्न वीक हायपासून सुझलॉन कंपनीचा शेअर्स खाली येईल तेव्हा तेव्हा टप्प्याटप्प्याने घेण्यास हरकत नाही. परंतु सुझलॉन कंपनी ही गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, लक्षात घ्या, सुझलॉन कंपनी ही गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, सुझलॉन कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी सुझलॉन एनर्जी ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे आत्ता कंपन्यांच्या अभ्यासा अभ्यासाच्या सहा मुद्दे व त्याचे निष्कर्ष याचे व्हिडिओ जे क्रमशः बनवत आहोत ते आपले ऑलरेडी मार्केटमध्ये असलेल्या बंधू भगिनींसाठी अत्यंत मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे सदर चालू करणार आहोत. परंतु त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तरी जास्तीत जास्त आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर वाढवावेत ही विनंती. भारत माता की जय.